कडा येथील किराणा व्यापारी संघटनेचे पाच वर्ष पूर्ण. कडा येथील किराणा दुकानदार व्यापारी संघटनेचे पाच वर्ष पूर्ण झाले. या निमित्ताने कडा येथे कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम रतिलाल कटारिया यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष नागेश तात्या कर्डिले म्हणाले की ही संघटना सुरू करून आज पाच वर्ष पूर्ण झाले आहे. या संघटनेच्या एकीमुळे व्यापाऱ्यांना येणाऱ्या अडचणी दूर करणे, सामाजिक कार्य करणे सोपे झाले आहे. या संघटनेच्या माध्यमातून आपण आजपर्यंत सामाजिक कार्य जसे करत आलो ते यापुढेही कायम करण्यात येणार आहे. त्यामुळे आपण जी साथ दिली ती अशीच यापुढेही द्यावी. आपण सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले आभार. या कार्यक्रमात ज्येष्ठ व्यापारी रतिलालजी कटारिया, नवनाथ दादा कर्डिले, गोकुळ शेठ मेहेर, चंपा शेठ राठोड, एम बी पवार काका, सुभाष शेठ कटारिया, मोहन शेठ कटारिया, रसिक शेठ श्री श्री माळ, सुरेश शेठ राठोड व वसंत शेठ चोरबेले यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष नागेश तात्या कर्डिले, सचिव नितीन शेठ शिंगवी, कोषाध्यक्ष आयुब मोमीन, सल्लागार गणेश शेठ कटारिया, सुनीलराव कर्डिले, प्रकाश शेठ श्री श्री माळ, अमित शेठ राठोड, सय्यद अली, रामशेठ ससाने, दीपेश गांधी, अक्षय चनोदिया, सदस्य मुन्ना रावळ, उस्मा तांबोळी, वेदांत देशमुख, संजय कर्डिले, संदीप शेठ चनोदिया, सचिन शेठ गांधी, हनुशेठ ढोबळे, योगेश काठेड, परेश भंडारी, अमोल ढमके, लाभेश नहार, ईश्वर नहार, अखिल भाई, सागर श्री श्री माळ, रोहन गांधी, नितेश गुंदेचा, ललित कटारिया, प्रीतम कटारिया तसेच Swaroop sweet, Jagdamba sweet, Rajasthan sweet यांचे मालक उपस्थित होते. यावेळी व्यापारी संघटनेच्या वतीने गोरख तात्या कर्डिले यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच भाजपा बीड जिल्हा अध्यक्ष शंकर देशमुख यांचाही सत्कार करण्यात आला. झुंज मराठीसाठी अनिल मोरे सह संदीप जाधव, कडा, आष्टी.
आज या आपल्या व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष नागेश तात्या कर्डिले, उपाध्यक्ष हेमंत शेठ मेहर, सचिव नितीनजी शिंगवी, त्याचप्रमाणे आपली जी बसलेली सगळी ज्येष्ठ व्यापारी आणि माझ्या व्यापारी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी गोरख तात्यांचा बर्थडे मानण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत.
ही जी आपली व्यापारी संघटना आहे ही सर्वांसाठी खूपच योग्य आणि फायदेशीर अशी आहे. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपण अशा गोष्टी ऐकतो की बलाढ्य एक व्यक्ती काही करू शकत नाही, पण सर्व एकत्र आले तर त्यांचं कुणी काय करू शकत नाही. एक लाकूड लगेच मोडलं जातं, पण दहा जर काठ्या एकत्र केल्या आणि त्याला मोडायचं ठरलं तर ती मोडू शकत नाही. शक्ती एकत्र आलेली आहे. खूप आपल्यासाठी ही एक चांगली गोष्ट आहे की आम्ही जी सुरुवात केली आणि आमची सुरुवात जी आपण पुढं आमच्यापेक्षा काही पटीने चांगली चालवलेली आहे, तर तुमचं किती कौतुक करावा तेवढं थोडं. ही संघटना असू अशीच राहू द्या. एकाची साथ, सर्वांची साथ आणि सर्वांचा विकास या मुद्द्यावर सर्वजण आज पाच वर्षे झालेत आणि असेच पुढे वर्ष चालू द्या. आजचा काळ कसा चाललेला आहे काय आपण सर्व पाहतोय. तर शक्ती जर एकत्र असेल तर सगळ्यांचं व्यवस्थितपणे सगळ्यांचा व्यापार धंदा होईल, सगळ्यांना एकमेकाला सहकार्य मिळेल, सगळ्या गोष्टीतून सगळ्यांचं सहकार्य सगळ्यांना मिळेल. एवढं बोलून मी ह्या संघटनेला हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि ही संघटना अशीच नावारूपाला येऊ आणि याच्यात वाढ हो, याचा सर्वांना आनंद मिळो अशी मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझी हे दोन शब्द पुरे करतो. आता तात्यांचा आपण या ठिकाणी बर्थडे करू.
आपल्या किराणा व्यापारी संघटनेला पाच वर्ष पूर्ण होत आहेत, त्याबद्दल आम्ही आज नवीन एक उपक्रम सुरू केला आहे की जे पाच वर्षापूर्वी आपण ही छोटंसं रोप लावलं होतं, आज त्याचं चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे. आणि त्यानिमित्ताने आम्ही जे आपल्या कड्यातील ज्येष्ठ व्यापारी होते त्यांचा सत्कार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या प्रसंगी आपण ज्येष्ठमध्ये आपण चंपा शेठ राठोड, सुरेश शेठ राठोड, गोकुळ शेठ मेहर, रतिलालजी कटारिया, मोहनजी क कटारिया, सुभाष शेठ कटारिया आणि पवार काका व रसिक शेठ श्रीमाळ यांना या प्रसंगी आपण आमंत्रित केले आहे. आपण त्यांना सत्कार करणार आहोत. मी पाच वर्षापूर्वी पुढाकार घेऊन एक व्यापाऱ्यांना जी अडचण येते ती अडचण दूर व्हावी यासाठी आपण एक कुठली संघटना असायला पाहिजे. ह्या संघटनेच्या शुद्ध हेतूने आम्ही ही संघटना निर्माण केली. ते ज्यावेळेस सुरू केली त्यावेळेस एकदम आम्ही एक हजार रुपये प्रत्येकाचे दर महिन्याला घेऊन आम्ही ही थोडी थोडी ही करून आता आज त्याचं भरपूर प्रमाणात वाढ झालेली आहे. आणि भविष्यात माननीय सुरेश.